नमस्कार, मी अनिल आबाजी पाटील, राहणार शिरापूर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. या मोरवंची ते वडाळा जाणारा रस्ता सहा महिने झाले या रस्त्याची वर्क ऑर्डर निघलेली होती, परंतु अद्याप काम सुरू केलं नव्हतं. परंतु मी काल पंचवीस तारखेला एक पत्र दिलं होतं सार्वजनिक बांधकाम विभाग मोहोळ यांना, तुम्ही जर काम दोन दिवसात नाही चालू केलं तर महाराष्ट्र राज्यभर भीक मागू आंदोलन करीन, म्हणून मी असं पत्र दिलं होतं. पहिला प्रथम सार्वजनिक बांधकाम विभागाचे कदम साहेब यांचं मी अभिनंदन करतो. पंचवीस तारखेला पत्र दिलं तर आज सत्तावीस तारखेला काम सुरू केलं. काम सुरू केल्याबद्दल मी आजचं आंदोलन, भीक मागी आंदोलन मी रद्द करत आहे. परंतु सहा महिने झालं या रस्त्याची दुरावस्था सगळ्याला माहीत होती, परंतु कोणच बोलायला तयार नव्हतं. या रस्त्याची वर्क ऑर्डर निघून सहा महिने झालं. प्रशासनाने प्रत्येक कामाची वर्क ऑर्डर निघली तर काम तात्काळ सुरू करावं, परंतु अधिकाऱ्यांनी जाणून बुजून कंत्राटदार या संगमताने हे काम सुरू केलं नव्हतं. परंतु मी आंदोलनाला इशारा दिला, बरोबर काम सुरू केलेलं आहे. ह्याच्या पुढे ही काम पंधरा ते वीस दिवसात पूर्ण नाही झालं तर पुन्हा आंदोलन करण्याची पाळी माझ्यावर येऊ नये एवढं बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.